मालेगाव येथे चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेने राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. याच पार्श्वभूमीवर समर्थ तृतीयपंथी सामाजिक संस्थेच्या वतीने सोलापूर जिल्हा परिषद उपोषण गेट व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी तृतीयपंथी समुदायातील अनेक कार्यकर्त्यांनी मौन धारण, फलक प्रदर्शन व घोषणाबाजी करत आरोपींवर तत्काळ कठोर कारवाईची मागणी केली आहे. Press Media Newsसाठी प्रतिनिधी सूरज पारवे.
नमस्कार, आम्ही सोलापुरातील मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट आणि सोलापुरातील माहिती अधिकारी संघटनेतर्फे सगळे माझे सोलापुरातील तृतीयपंथी बांधव आलेले आहेत. तर यज्ञाला न्याय मिळाला पाहिजे आणि यज्ञावर ज्या चिमुकलीवर जे अत्याचार झाला त्या नराधमाला अजून तुम्ही फाशीची शिक्षा दिली नाही तर एका रात्रीत नोटबंदी होऊ शकते, एका रात्रीमध्ये भारत सरकार पलटू शकतं, बदलू शकतं. तर त्या चिमुकलीला तुम्ही अजून फार दिवस झाले न्याय दिला नाही, तर सरकार का गप्प आहे, कशामुळे गप्प आहे हे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. मालेगावमध्ये जसं हे चिमुकलीवर बलात्कार झाला, ही अत्यंत दुःखद घटना घडली. त्याच्या विरोधात आम्ही सगळेजण जमलेलो आहोत आणि छोटासा मूक मोर्चा आम्ही केलेला आहे. तृतीयपंथी मोठे मोठे नेते अधिकारी आता कुठे गेले? आता हे सगळे कुठे गेले तुमचे राजकारण? तृतीयपंथी रोडवर उतरले तरी सुद्धा तुम्ही सरकार काय करत नाही है ना. तरी पण तुम्ही तृतीयपंथीयांची एवढी विनंती आमच्या सगळ्या बांधवाकडून की यज्ञाला तुम्ही न्याय मिळवून द्या, तिच्या घरच्यांना न्याय मिळवून द्या आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या. नाही तुमच्या हातून झालं तर आम्ही सगळे तृतीयपंथी बांधव मिळून पूर्ण भारतामधले, आमच्या महाराष्ट्रामधले सगळे तृतीय बांधव मिळून आमच्या हाती त्याला सोपा, आम्ही त्याला काय शिक्षा द्यायची ती देऊ. एवढं बोलून दोन शब्दात संपवते. धन्यवाद.
माझं नाव प्रीती शिवाजी नागटिळक आहे. मी मंगलमुखीमध्ये एक सदस्य आहे. मालेगावमध्ये एक 3.5 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार झालेला आहे. तो नराधमाला अजूनपर्यंत फाशी दिलेली नाही. सरकार आतापर्यंत झोपलेले आहेत का? एक दिवसात नोटबंदी करू शकतं, एक दिवसात लॉकडाऊन होऊ शकतं, एक दिवसात सरकार इकडची इकडं होऊ शकते. मग एक दिवसात त्या नराधमाला फाशी का नाही देऊ शकत? सरकारला आमची एकच विनंती आहे, लवकरात लवकर त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.